哎，老弟。<noise> <noise> لن पाटील भागे बरो येणार नाही सगळ्यांनी करायचं स्वयंसेवकांना जय जिजव आवाज कडे पाल पाहिजे जय जिजादा सरांगे पाटील पागे बडो बॅरिगेज काढायला समाज सगळ्यांनी बॅरिगे पोलिसांनी दोन गाड्या मध्ये घ्यायचे आहेत आणि समाज बांधवायचा कामा थापले तुम्ही बांधवायची विनंती आहे बॅरिगेटिंग काढून दोन गाड्यामध्ये घ्या आणि बॅरिगेटिंगच्या मध्ये झोनच्या मध्ये कुणी येऊ नका सगळं वायरिंग या ठिकाणी आहे त्यांचे विचार आपले ऐकायला वायरची आवश्यकता आहे तुम्ही या गाड्या पोलिसांची मध्ये येऊ द्या पोलीस मध्ये येऊ द्या आणि सोयी शिस्तीने कुठले समाज मात्र मध्ये येणार नाही याची काळजी करा सर्वांनी खाली बसून द्या सर्वांनी खाली बसून द्यायचा गायवरती सगळ्यांनी खाली बसा रस्ता द्या

समाज बांधव टीम मध्ये येणार नाही ती मध्ये येणार नाही सगळे वायर साहेब दादा आपल्याला सूचना देतात दादांच्या सूचनाचं पालन करा दादांच्या सूचनाचं पालन करा मागे मागे दादांच्या कुणीही येणार नाही का आपल्याला बॅरिगेट काढू नका तुम्ही बदल समोरच्या लोकांच्या बाजू शकता लोक पाहूनच नाही बसले समोरचे बॅरिगेट्स काढू नका समोरचे बॅरिगेट्स काढू नका त्यांनी बाजूला सरकार ना दादा कळ कोस माहिती अर्जंट कोणलेस माहिती सर दादा तो माहित आहे माहीत माहिती आला तुमच्या जवळ दादा माहिती दादा माहिती काय गरज नाही तुम्ही फक्त पाजत असता का तो रामच्या काय जागा बसतात तो रेकोड रेकोड तो रामच्या हालत काल आमचं हिर एकटा जातो तो निते लागू लागू करा सगळ्या बाजूला मागे ढांबा रेडिकली हो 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 हेलो हेलो ए असते असं नाही माझं सांगा तुम्हाला माझ्या

सर्वांनी समोरचे को कोणी क्रॉस करू नका बॅरिगेज क्रॉस करून येऊ नका स्वयंसेवक घरी बसा कृपा स्वयंसेवकाने त्या ठिकाणच्या सर्वांना खाली नसतो शांततेत खाली नसतो जय जी छत्रपती शिवराया सुंदर मावळ प्रांतातील आणि महाराष्ट्रातून जमलेल्या माझ्या भरत मराठा माझा मानाचा देश घाली बस घाली हे बस काल बॅरिकेटच्या पाठीमाचे सगळे आपले मराठ्यांचे बांधव खाली दिसत बस बॅरिकेट चे हात पुढे लवकर <Yuan liksom> बसा पालदा आपल्याला मुंबईला जायचे जायचे का बसा खाली पुढचे बॅरिकेट करून ते खाली बसा माझं माता मावल्या दिसत नाही माता मावल्या गाव खाली बसा आणि बॅरिकेटून उडी हलू नका बाहेरचा आपला आणि मावळ प्रांतातील आपला रात्रीचा मुक्कामाचा इतका वेळ होता शांत चिंता नाही का महत्वाचा विषय सांगायला आलो या वेळेला महत्वाच्या विषयावर अगोदर चर्चा होणं गरजेचं आहे म्हणून तुमच्याकडावं जेवण जेवण नंतर करून म्हणलं जेवण वाढवत नंतर जातीला चव भाग शांत मैदान घडलं नजर पडून ऐकते लोकांमध्ये तुम्ही चार जणांनी

आता जग खाली बसा आता खाली बसा खाली आता त्यांना पाय बायका जागा नाहीच नसू द्या सांगतो मला जागा नाही म्हणून पुढे याचा प्रयत्न आता करू नका आपली शिस्त ठरलेली ते मोडायची नाही आपल्याला काट्यावर जरी उभारायची वेळ आली आणि जायची वेळ आली तरी जातीसाठी राहायचं आहे पुढे यायचं आपण आज पाहणे बाजे कोणी करायचे सगळ्यांवर शांत राहायचं ठरले त्याच्या बाहेर कोणी मी सुद्धा नाही आपल्याला आता मुंबईकडे जायचं आपला शेवटचा एक मुक्काम राहिला वाशीचा वाशी पासून आपण मुंबई पराल पायी जाऊन आम्हाला उपशन सुरू करणार आहेत माझ्या सह माझा मराठा समाज शांततेत आम्हाला उपशन करणार आहे तो आम्हाला कायद्याने संविधानाने अधिकार दिलाय आणि शांततेत आंदोलन करायला चाललंय कारण आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे ते आरक्षण मागण्यासाठी आम्ही मुंबईला चाललोय माझे मराठा समाजाला विनंती आहे आपण शांत शांताला दिलेल्या शब्दाला शां माझा मराठा समाज जागलाय एकाही बोलणार कुठेही भूम होऊ दिली हो नाही आणि केली पण नाही आपण शांत दिलेला शब्द शां पाळतो हे राज्याला पुन्हा एकदा माझ्या मराठा मायबाप समाजानं सिद्ध करून दाखव आणि मुंबई सुद्धा आम्ही शांततेत जाणार शांततेत बसणार कुठेही गडबड होणार नाही पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही उठणार सुद्धा नाही ना या भूमिकेवर आम्ही कालही ठाम येतो आजही ठाम येतो आणि उद्याही ठाम राहणार एकाही बोराकडे आणि माझ्या मराठा समाजाकडे कुठलीच गडबड होणार नाही जी खात्री मी सरकारला दिली हा आपल्याला आहे महाराष्ट्र आमचा मुंबई आमची जनता सुद्धा आमची लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे आपल्याला आणि दुसऱ्याला इजा नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची तिसरा मुद्दा हातावर नका करू ते ना होत होती का याची कमेंट करू नका आपला तिसरा आहे स्वतः आपल्याला स्वयंसेवक बनायच आता उद्यापासून आता आत्ता बनला असताल नसता बनणार आज तुमच्यावर जबाबदारी वाढली सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचं मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्या आज बैठक बैठक सुरुवात झाली बैठक नाही म्हणून कळालं होतं आता कळालं अशी योग्य गाडी नाही त्या गाडीला सांगितलं नाही आपले आत बैठकी म्हणून का अवस्था सगळ्या गाड्याला सांगितल्यावर बैठक आहे म्हणून सगळ्यांना चाल चल ते प्रत्यक्ष घेऊन राहिलं जीव लेता, जीव लेता, हे नाही का तुमच्याकडे यावं तर मला चीन घेऊन मी काही पडते त्याच्यामुळे मी आम्हाला व्हायना तुमच्या एक दिवस ठरलं मला तिथं गायला लागलं डाबरिंग त्यांनी आमच्या मला पुण्याचे जिल्ह्यातले मराठी बोडले माया उभ्या जिंदगीत <laughs> त्या रस्त्यावर आपण चालव त्या रस्त्यावर अख्खा मराठा समजा आशीर्वाद द्यायला द्यायला मी पात्र मला आचारच झोप लागली हो गाडी ती गाडी माझ्या माय माऊली झोपितच मला अरे मग डोळेच झाक लागले काची झोप नाही ती साडेसहा सहा समजे पाठव इथं सव्वा सात लावलं सकाळी झोप जो अठ्ठेचाळीस गडी झाली हो झोपत नाही आचेन झोप लागली आज झोपलो सव्वा सात वाजता गेलो असा कोणाच्या घरात नाही म्हणलं काही नाही आम्हाला आता जोडं भारी घर होतो मी सकाळी हे लावून कोणा टाकलं तुम्ही मला गो मी तुमच्या झोपत नाही गाय अगदीवर जाय का मी प्रतिमा शेर येणार त्याला पळून द्यायचं नाही परत म्हणायचं काम नको करून पळून गेला जागा सगळ्यांना धरायचा त्याला बोट लावायचं आणि पोलिसांच्या गाडीत घुसलून टाकायचं तो कोणाचा असो आपला असो ना कोणाचा असो आपल्या माता मावल्या प्रचंड संख्येला मुंबईला येणाऱ्या सव्वीस तारखेला सहावा मुद्दा त्यांना संरक्षणाची जबाबदारी आपल्या सातवा आपले तिथं आपल्याला सगळ्याला आराम करायचा आहे जातीसाठी किती थंडी वाजली कितीही त्रास झाला तरी जागा सोडायचं नाही म्हणजे आपल्या गाड्याचं सुद्धा संरक्षण आपण करणार आहे तुम्हाला जर कोणी त्रास दिला तुम्ही त्याला त्रास देऊ नका माझ्यापर्यंत सरकारकडून काही तुमच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर तुम्ही देऊ नका त्याने तुम्हाला काठी बाजूला लोटलं तर मला येऊन सांगा त्याने लोटलंय अगोदर तुम्ही मला विचारल्याशिवाय कोणते ऍक्शन घेऊ नका त्याच्यानंतरचा मुद्दा विघ्न संतोषी आजूबाजूला दिसतेत का आपल्या नावाखाली त्याचा काही राजकारण सांगायचा प्रयत्न करतोय का याच्यावर लक्ष ठेवा इथं आपल्या लेकराच्या हितासाठी आपण आलोय तेव्हा त्याचे राजकीय पोळी भागवण्यासाठी येऊन काही काळे लावण्याचा प्रयत्न करत असला तर तो किती मोठा असो मला त्याचं नाव सांगा मी त्याला पोलिसांच्या घरी पोहोचून <laughs> लावतो आपल्याला सगळ्या बाजूला शांतते सावध राहायचं मला मराठा समाजाने शब्द दिला मराठा समाज कधीच बदलणार नाही याची मला खात्री मुंबई दे शांत देत आंदोलन करायचं एका जागेवर शांत बसून राहायचं जेवायचं खायचं झोपायचं मांडले का सगळ्याच्या हातवर करून समजा शांत देत आता आपण सहीत म्हणून काही करत असत राह असतो शब्द मला

मराठीला तात्काळ प्रमाण करता त्याच्या परिवाराला तात्काळ द्या आणि सगळ्याच आदेश आदेश असं आपण आहे आणि छोट्या याच्याप्रमाणे आणि आरस्योप्रमाण आणि असे त्यामुळे हे शांतातील आंदोलन काय करायचे पुऱ्या भारत देशाला आणि चारणावरील चालायचे मराठे असे जाते ज्या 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 वेळेस चढली त्या त्यावेळेस घडवला आणि आता हे दुसऱ्यांद मराठा समाज करोडाच्या संख्येला मुंबईत एकत्र आला शांत देत आला आणि शांत देत आरक्षण घेऊन वापस गेला हा दुसरा इतिहास घडला पाहिजे तुम्हाला कसही आंदोलन केलं तरी तुम्हाला आरक्षण पाहिजे गाडी चाळली गाडी गाडी चाळली गाडी पायला पाहिजे बाकीच बाहेर बाकी बाकी या मध्ये एका मिनिटात कार्यक्रम दोघात पाणी वर मोठ हो बाकीच्या नसते त्याच्यावर बसले किती इजून गेलो एका पाठवला दोन सकोला त्याच्यावर पाठवलं ते इजून गेला मराठ्यां पुढे आग सुद्धा जळत इथून पाठीमागा लढायचं आहे त्या जाला आता शांत देता इतिहास मराठी एकदा घडवू लागा आणि तो घडवायचा आपल्याला मराठ्यांच्या अंगात दोन तीन विचाराची लढाई आहे हे एकदा या जगात कळू द्या सुद्धा मराठा जिंकतो आणि शांततेत गरीब असला तरीही मला खास जिंकतो हे पुन्हा एक सिद्ध करायचं आता या सगळ्या बारीक सारी गोष्टीकडे लक्ष द्या रस्त्यानं ट्रॅफिक करणं सुद्धा आपले पूर्ण गाडीतून उतरून मदत करायचा गाड्या आता पुढा बघा एक या पुढे घेऊन पण करू नका सगळ्यांनी वाचून जर थांबायचं आहे आज एकदम थांबव ना का था। या कामाला थांबा मग आम्हा घर टिकवलेच नाही आपण इकडं गेलो तर ते पुढं तसं माझा नाही म्हणत मी गाड्या तुम्ही दाखल तर त्यांना उपक्रम येतो आणि मी असं आहे मी तुम्हाला सोडत नाही मोरूच तर आलो आणि कोण कोण मराठ्याच्या वाटा जाते ते बी मला इथून पुढं बघायचंय त्याच्यात धमकाच नाही राहिले पाहिजे मराठी विरोधात जायचं यांच्या वळवळाच बंद करतो फक्त एक आरक्षणाला मला शांत घेऊ लागा आणि त्याचं नाव ना घेऊ मोठं व्हायला लागलं ते कामातून गेलेले आता फक्त एक एकजुटीनं मला साध्या आपल्याला एवढ्या वेळेस हे शांत देत आरक्षण द्यायचं तिथून पुढे सुद्धा खूप प्रश्न आहेत आपल्या समाजाचे खूप महासंकट निर्माण होतील एवढाले प्रश्न आहेत आपल्या समाजापुढे अशी एक एकजूट ठेव ठेवली ते सुद्धा पायाखाली मुलगा ते संकट असू द्या एक मी तुमचा मोडणार नाही आत्तापर्यंत नाही मोडला शेवटचा शब्द सांगतो शेवटच्या माणसाला चंद्राला शिवाय आंदोलन बंद होणार नाही आंतरवादीतले आंदोलन आजही सुरे साखर उपोषण वाले साखळी उपोषण करताय आणि रोज सध्या महाराज मंडळीच कीर्तन महाराज मंडळी पहिलेली एवढंच भस कीर्तन आता सगळं मुंबई लाईव्ह मध्ये महाराज मंडळीला माझी विनंती या मावू ठेवतात तुम्ही तुला नसे असू द्या स्वयंचेवपणा रस्त्या मोठोलयत्न करा